तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय एका आजच्या नव्या व्लॉगमध्ये. व्लॉग यासाठीचा आजचा की आपण हे घरात पाडतोय आजपासून, म्हणजे ह्यातलं सामान दुसरीकडं नेऊन आता उद्या परवापासून हे उचकटायला सुरुवात करणार आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की घर हे आपलं मातीचं आहे आणि इकडची भिंत आहे ना, ही भिंत पूर्ण फुगली आहे आणि इकडची भिंत आहे ती दगडाची नाही तर भेंड्याची भिंत आहे. आणि ह्याच्या पलीकडं ह्याला जोडूनच चुलत्यांचं घर होतं, ते पावसाळ्यात घर पडलं आणि त्यामुळं मग यावर्षी पाऊस काळ आमच्या इकडं जरा कमी होता, त्यामुळं ते घर टिकून राहिलं. परंतु जर पाऊस जास्त असता तर हे पूर्ण पडलं असतं. तर आपण हे सगळं साहित्य दुसरीकडे नेणार आहे. आणि घर का पाडण्या पाडण्यामागचं कारण एवढंच आहे की आपण नवीन घर बांधतोय आणि ते सुद्धा म्हणजे बंगला म्हणजे आर सी सी टाईप न बांधता घर घर म्हणूनच बांधतोय. जशी घरं असतात कोकणातली त्या पद्धतीचं घर बांधतोय आपण. आणि हा तुम्ही पण कमेंट करून सांगा की घर कसं बांधलं पाहिजे. तर <clears throat> कौलाचं घर असताना त्याला चांगली ऊब असते, म्हणजे थंडी असेल किंवा उन्हाळा असेल, उन्हाळ्यात उकडत नाही, थंडीत जास्त थंडी जाणवत नाही आणि पाऊस असला तरी पावसाच्या जास्त कौलावरती टपटप आवाज येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि मातीच्या घराला एक वेगळी ऊब असते. ह्या घरात खरं तर अख्खं माझं बालपण गेलं. ह्या घरातच आमच्या आजीची मला माया, तिचे संस्कार मिळाले, आईचं वात्सल्य मिळालं. आणि जरी वडीलही आज हयात नसले तरी त्या वडिलांचा सगळ्यात मोठा आशीर्वाद याच घरात मला लाभला. त्या कोपऱ्यात बघा आमचं देव्हार आहे, जो की प्रत्येकाच्या घरात असतो. आणि आपण आता बांधत असताना तीन रूम बांधणार आहे, किचन, बेडरूम, हॉल. आणि ते जरा वेगळ्या पद्धतीचं असेल घर, तर तुम्हीही सुचवा कसं बांधलं पाहिजे.